आपले आदर्श मुंबई फाउंडेशन आणि इंटरनॅशनल ह्युमन राईट्स सेवा संघाचा बारावा वर्धापन दिन उत्साहात साजरा झाला. या निमित्ताने मुंबईत आनंदीबाई म्हात्रे सभागृहात महाराष्ट्रातील गुणवंतांना आणि समाजसेवकांना एक्सलन्स स्टार पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. काँग्रेसचे रत्नागिरी जिल्हा उपाध्यक्ष अशोक जाधव यांनी भाजपावर सडकून टीका केली.
राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या अध्यक्षतेखाली भारतातील सर्व विरोधी पक्षांची इंडिया गठबंधनाची सभा शिवाजी पार्कवर झाली. ह्या सभेचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता भारतीय जनतेच्या मनामध्ये एक दुर्दम्य आशाशक्ती निर्माण झाली आहे. काल सर्व नेत्यांच्या भाषणांचा सूर ही या देशातील भाजपाची सत्ता आणि भाजपाचे जे गठबंधन आहे एन डी एची सत्ता उलथून टाकावी आणि जनतेला काँग्रेसच्या नेतृत्वाखाली, इंडिया गठबंधनच्या नेतृत्वाखाली मोकळा श्वास घेऊ द्यावा अशा प्रकारचा होता.
राज्यस्तरीय रंगोत्सव स्पर्धेत लांजा तालुक्यातील वनगुळे शाळेचे नाट्य बेस्ट परफॉर्मन्स ठरले. शाळेच्या या यशाचे कौतुक होत आहे. तंबाखूमुक्त शाळा ही नाटिका वनगुळे शाळेने सादर केली होती. नवरा माझा नवसाचा दोन या मराठी चित्रपटाच्या चित्रीकरणाला सुरुवात झाली आहे. या चित्रपटात भूमिका साकारणारे अभिनेते स्वप्नील जोशी यांनी आपल्या इंस्टाग्रामवर कोकण रेल्वे ट्रेन प्रवासाचे फोटो शेअर केले आहेत. नवस फेडायला चाललो कोकणात अशी त्यांची पोस्ट आहे. कोकण रेल्वेच्या वंदे भारत एक्सप्रेसच्या विस्ताडोम मधील ईशा इंगळे, सचिन पिळगावकर यांच्या समवेत स्वप्नील जोशी यांनी फोटो शेअर केला आहे. मुरुड येथील साई रिसॉर्टमध्ये चोरी झाल्याची तक्रार दापोली पोलीस ठाण्यात रिसॉर्टचे मालक सदानंद कदम यांनी दाखल केली आहे. बंद असलेल्या रिसॉर्टचे कुलूप तोडलेले असून आतमधील कॉपरची वायरिंग देखील तोडून कोणीतरी अज्ञात व्यक्तीने चोरून नेल्याचे निदर्शनास आले आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर फोंडाघाट चेकपोस्ट येथे स्थिर सर्वेक्षण पथकाने दहा लाखांची रोख रक्कम तसेच आलिशान गाडी जप्त केली. तपासणी दरम्यान अचानक सापडलेल्या या रकमेमुळे कणकवली तालुक्यात खळबळ उडाली आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर जिल्ह्यातील ही पहिलीच मोठी कारवाई मानली जात आहे. कणकवली गणपती साणा येथील नदीच्या पाण्याची पातळी खालावली आहे. मार्च महिन्यात ही अवस्था असल्यामुळे मे महिन्यात भीषण पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता व्यक्त होत आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.